BULDHANA नगरपालिकेचे करवसुली पथक झाले सक्रिय. मालमत्ताधारकांना भेटून करताहेत कराची वसुली. मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्या आदेशान्वये बुलढाणा नगरपालिकेच्या वतीने कर वसुली मोहीम राबविण्यात येत असून वसुली पथकाने आज 15 जानेवारीला शहरातील बाजार लाईन वार्ड नंबर 3 व आठवडी बाजारात राहणाऱ्या मालमत्ताधारकांना भेटून नगरपालिकेच्या कराची वसुली केली. कर अधीक्षक श्रीकांत पवार यांच्यासह इतर कर निरीक्षक व कर्मचारी या वसुली मोहिमेमध्ये सहभागी झाले होते.
माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी दिनांक 11/1/2024 रोजी घेतलेल्या वसुलीच्या सभेच्या आढावानुसार व श्रीकांत पवार कर अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण वसुली करण्याची कारवाई सुरू झालेली आहे. त्यानिमित्ताने बुलढाणा शहरातील वार्ड क्रमांक 3 हा प्रथम प्रभाग क्रमांक 1 यानुसार आम्ही सगळे पुरी टीम कर विभागाची वसुलीसाठी बाजार लाईनमध्ये आलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे नागरिकांना विनंती की त्यांनी सर्व कराचा भरणा करून नगर परिषदेस सहकार्य करावे ही विनंती.